श्रीराम. गळा वैजयंती रुळे कंठमाळा, कटी किंकिणी मेखळा ज्वाळमाळा, गुणी राम हा गुणरत्ने अमोघे, प्रभा फाकली दुथडी कीर्ती ओघे. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. राजाधिराज प्रभू श्रीरामचंद्र की जय. पवनसुत हनुमान की जय. समर्थ रामदास स्वामी की जय. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून सत्याहत्तर नंबरचं नाव हनुमत जीवन जय जय राम. शबरीचा उद्धार करून राम लक्ष्मण अत्यंत दुर्गम आणि दाट जंगलातून पायी चालले आहेत. हातात धनुष्यबाण सज्ज आहेत. थोडे पुढे जातात तो सुशोभित फळाफुलांनी युक्त असा महापर्वत दिसतो. त्या पर्वतावरती अनेक ऋषींनी अनेक ठिकाणी मख मुख यज्ञ केले म्हणून त्याला ऋष्यमुख पर्वत म्हणू लागले. तिथे प्रधान सुग्रीव याचा बंधू वाली याने भय भयाने लपलेला होता. सुग्रीवाची भेट घेऊन त्याला सुखसंतुष्ट करण्यासाठी राम ऋष्यमुख पर्वताकडे निघाले. तापसी वेशातील दोन मानव पाहून सुग्रीव भीतीने थरथर कापू लागतो. त्याला वाटते वालीनेच आपल्याला मारण्यासाठी पाठवलं आहे, म्हणून पर्वताच्या गुहेमध्ये जाऊन लपला. त्याच्याबरोबर नळ, नीळ, जांबवंत हेही भीतीने लपले. हनुमंताने विचारले की तुम्ही सर्वजण का लपताय? तेव्हा सुग्रीव म्हणतो, दोन तापसी वल्कलधारी इथं आले आहेत. त्यांनी एका क्षणामध्ये अनेक राक्षसांचा वध केला आहे असं ऐकलेलं आहे. त्यांना पाहून आम्हा सर्वांचे धैर्यच गळालंय. हे ऐकून हनुमंतालाही आश्चर्य वाटलं. सुग्रीवाच्या अनुज्ञेनं त्यांची माहिती मिळवण्यासाठी तो निघतो आणि मी एवढा बलवान असताना तू का घाबरतोस असं सांगतो. हनुमंत निघाला. श्रीरामाला पाहून विचित्रच घडलं. ब्रह्माने हनुमंताची लोपवलेली शक्ती श्रीरामाला पाहताच जागृत झाली. पुरुषार्थ प्राप्त झाला. हनुमंताला प्रश्न पडला की आपला स्वामी सुग्रीव का श्रीराम? त्यांनी हा प्रश्न आपली माता अंजनीला विचारला. तेव्हा ती म्हणाली, तुझे कडकडीत ब्रह्मचर्य जो जाणेल तो तुझा स्वामी. दोघेही एकमेकांचा पुरुषार्थ पाहू लागले. हनुमंताने एका हातामध्ये पाच पाच पर्वत हातात घेऊन एकाला पुच्छाने एकाला पर्वताने ताडण सुरू केलं. श्रीरामांनी शांतपणाने जागचे किंचितही न हलता पर्वताचे चूर्ण केले. बाण पिसारा सोडला. हनुमंत आकाशामध्ये वावटळीप्रमाणे गरगर गरगर गवतासारखा फिरू लागला.
काही काहीही बळ चालेना. शक्ती क्षीण झाली. पुच्छ पायामध्ये घातले. तेव्हा हनुमंताचा पिता वायू तिथं आला. त्यांनी हनुमंताला सांगितलं, हा राजा रघुनाथ आहे. क्षणार्धामध्ये त्रैलोक्याचा नाश करू शकतो. त्याचा तू पुरुषार्थ पाहू नकोस. त्याला अनन्य भावाने शरण जाऊन प्राणपणाने सेवा कर. तो तुझा संपूर्ण स्वामी आहे. आपला पिता वायूचे वचन ऐकून हनुमंत श्रीरामांना लोटांगण घालून म्हणतो की मी तुमचा तुम्हाला अनन्य शरण आलो आहे. मी तुमचा एकनिष्ठ दास आहे. आपले स्वामित्व पाहण्याकरता मी अनुचित संग्राम केला. अपराधाची क्षमा असावी असं म्हणून परत नमस्कार करू लागला. लक्ष्मणाने रामाला म्हटले की पर्वतांचा चुरा करणाऱ्या या वानरावरती विश्वास ठेवू नकोस. तेव्हा श्रीरामांनी आपण सर्व एकाच पिंडाचे आहोत ही पिंडभाव कथा सांगितली. कथा ऐकून हनुमंताच्या आणि लक्ष्मणाच्या अंगावरती रोमांच उभे राहिले. आनंदल्या डोळ्यांनी अश्रू आले. आता तिघांचे भिन्नत्व संपले. सर्व नद्या मिळून जसा समुद्र होतो तसे सौमित्र आणि हनुमंत मिळून श्रीराम झाले. श्रीराम आणि हनुमंत यांची ही पहिली भेट. हनुमंताची शुद्ध वाणी, विद्वत्ता, राजनीतिज्ञ याप्रमाणे कुशलता, देहबोली प्रभावित करणारी पाहून श्रीराम अतिशय प्रसन्न झाले. म्हणून हनुमत जीवन जय जय राम. श्रीराम. पुढचं नाव आहे सुग्रीव प्रियकर जय जय राम. श्रीरामांची भेट झाल्यावर हनुमंतानं श्रीरामाला सांगितलं की सुग्रीव हा येथील वानरांचा स्वामी आहे. त्याची पत्नी आणि धन त्याचा भाऊ वालूने वालीने हिरावून नेलं आहे. सुग्रीव वाली भयाने अत्यंत चिंतित असून आपल्याबरोबर मित्राचार करण्यासाठी त्याने मला पाठवले आहे. मी त्याचा प्रधान आहे, म्हणून मी आपल्याला विचारण्यासाठी आलो आहे. आपल्या मैत्रीची अपेक्षा करतो आहे. वानर सैन्यासह सुग्रीव आपला सेवक होऊ इच्छित आहे. आपण त्याला अभय द्यावे, कृपा करावी. हनुमंताचं वचन ऐकून राम संतोषले. आनंदाने जे जे तू सांगशील ते ते आम्ही निश्चितपणानं करू असं त्यांनी आश्वासन दिलं. आता वाली आणि सुग्रीव हे दोघे कोणाचे कोण, किष्किंधेचं राज्य कोणी कोणाला दिले असं रामानं विचारताच हनुमंतानं सर्व हकीकत सांगितली. किष्किंधा नगरीचा राजा वृक्षराजाचा ज्येष्ठ पुत्र वाली आणि कनिष्ठ पुत्र सुग्रीव. वृक्षराज मरण पावल्यावर वाली राजा आणि सुग्रीव युवराज होतो. वाली मायावी दानवाशी मयचा पुत्र दुंदुभीचा मोठा भाऊ याच्याशी लढताना एका बिळामध्ये शिरला. सुग्रीवाने वाली बाहेर येईल म्हणून एक वर्ष वाट पाहिली. बिळातून रक्ताचे पाट येताना दिसले. तेव्हा सुग्रीवाला वाटले की वाली आता मरण पावला.
सर्वजण राज्यामध्ये परत आले. राज्यातील प्रजेने सुग्रीवाला राज्याभिषेक करून राजा केले. कालांतराने वाली परत आला. आपले राज्य सुग्रीवाने बळकावलं असं वाटून भावाशी द्रोह केला असं म्हणून त्याने सुग्रीवाला राज्यातून हाकलून दिले. सुग्रीवाच्या पत्नीलाही पळवून नेले. ऋष्यमूक पर्वतावरती शापामुळे वाली तेथे जाऊ शकत नाही म्हणून सुग्रीव तेथे राहत आहे. सध्या किष्किंधा कर्नाटकमध्ये हम्पीजवळ ऋष्यमूक पर्वत आहे. वानर म्हणजे वनात राहणारे. वानर ही मानव प्रजाती रामायण कालामध्ये होती. पन्नास टक्के ते वानरासारखे दिसत. अत्यंत बलवान, शक्तिवान, देहयष्टी पण धिप्पाड होती. एक हजार वर्षापूर्वी ती लुप्त झाली. वानर म्हणजे वा अधिक आनर या दोन संस्कृत शब्दांचं मिश्रण आहे. राजस्थानमध्ये विराटनगर इथं नररूपामध्ये हनुमान मंदिर आहे. हा वज्रांग मंदिरामध्ये स्थापित आहे. हनुमान सा हनुमत सांगतो की हे वानर म्हणजे वनचर किंवा पालेखाईर नसून ब्रह्मकुळीचे कुलेश्वर आहेत, वीर दुर्धर योद्धे आहेत. श्रीराम म्हणतात, सुग्रीवाशी मैत्री करणे हे माझं परमकर्तव्य आहे. कबंधानेही मला सुग्रीवाचे दुःख निवारण कर म्हणून सांगितले होते आणि म्हणून मी किष्किंधेला आलो आहे. हनुमंत सुग्रीवाला सग सर्व हकीकत सांगून घेऊन येतो. सुग्रीवाने त्वरेने श्रीरामांच्याकडे लोटांगण घातलं. मी आता निर्भय झालो. हे सत्यप्रतिज्ञ श्रीरामा, मी तुला शरण आलो आहे. मी आपला आज्ञांकित राहीन. श्रीरामांनी त्याला दृढ आलिंगन दिलं. सहजपणे सहृदयत्व घडलं. दोघांनाही समाधान झाले. नरपती श्रीराम, वानरपती सुग्रीव दोघांचे अनन्य सख्यत्व आणि प्रीती झाली. सुग्रीव श्रीरामांना सांगू लागला, तुम्ही जिच्या शोधासाठी आला आहात त्या सीतेला मी गमन करत गमन गगनगतीने जाताना पाहिलं आहे. श्रीरामराया धाव धाव, लक्ष्मणा धाव अशा दीर्घ स्वराने ती आक्रंदत होती. याच पर्वतावरती आम्ही पाच वानरे बसलो असताना तिने अंगावरील एक एक उत्तरीय वस्त्र आणि अलंकार आम्हाला पाहून खाली टाकले. ते हनुमंताच्या हाती लागले. रामनामांकित वस्त्र आणि अलंकार हनुमंताने जपून ठेवले आहेत. सुग्रीवाने रामाला मी तुमची व्यथा दूर करेन, सीतेला शोधून आणेन म्हणून वचन दिले. रघुनाथांनीही सुग्रीवाला तुझी पत्नी दिल्याशिवाय सीता स्मरण नाही, मित्र कार्यापुढं सीतेचा शोध तृणसमान आहे असं मी दशरथाची शपथ घेऊन सांगतो. तुझ्या स्त्रीचे ज्यानं हरण केले आहे त्या वालीचा मी वध करेन. आणि म्हणून हातात धनुष्यबाण घेऊन दोघे बंधू निघाले. अशा रीतीने दोघांनी एकमेकांना मदत करण्याचा निश्चय केला. असे सुग्रीव प्रियकर जय जय राम. श्रीराम. पुढचं नाम आहे ताडच्छेदक जय जय राम. ताड या वृक्षाचे खोड नारळीच्या झाडासारखे असते. अत्यंत टणक लाकूड, उंची चाळीस ते नव्वद फुटापर्यंत असते. राम लक्ष्मण वालीचा वध करण्याचे आश्वासन घेऊन धनुष्य सज्ज करून निघतात तेव्हा सुग्रीवाला वाटलं, रामाला वाली किती बनवा बलवान आणि महापराक्रमी आहे याची कल्पना नाही आहे, आपण त्याला सांगावं. म्हणून सुग्रीवर श्रीरामांच्या चरणी माथा ठेवून सांगतात की वालीचा पुरुषार्थ प्रचंड मोठा आहे, तो महासामर्थ्यवान आहे. वालीला अरुणोदयापूर्वी अविश्रांत श्रम करूनही न दमता सप्त समुद्रामध्ये स्नान करायला एक क्षणही लागत नाही. डाव्या हाताने पर्वत उचलून वेगाने गगनामध्ये टाकू शकतो. त्रैलोक्यामध्ये महाबलवान आणि महापराक्रमी असलेला दुंदुभी की ज्याचा यमालाही धाक वाटावा असा तो दुंदुभी, वालीचा पुकार ऐकून दुंदुभीलाही कानठळ्या बसल्या. मुष्टिघात केला तर एक हातच उखळला आणि तो धाकाने पळू लागला. जोरामध्ये थपडा देताच अशुद्ध रक्त ओकून त्याचे प्राण तत्काळ निघाले. दुंदुभीचा कैलासप्राय प्रचंड देह केवळ वाली आणि सुग्रीवच उचलू उचलू शकत होते. तिसरा कोणी जो उचलू शकेल त्याच्या हातून वाली मरेल असे भाकीत मातंग ऋषींनी केलं आहे. एकदा वाली अनुष्ठानाला बसला असता रावण तिथे येऊन आपल्या वीस भुजा पसरून आवळू लागला. तेव्हा रावणाने विक्षेप आणला म्हणून वालीने रावणाला वीस भुजांच्या सकट काखेमध्ये आवळला आणि स्नानाला गेला. रावणाच्या नाकातोंडामध्ये पाणी जाऊन तो तळमळू लागला. वाली व मी सुग्रीव समबळी समान शक्तीचे आहोत, पण कश्यपांच्या वरदानामुळे तो नेहमी विजयी होतो. तेव्हा आपण वालीला लप जप लपून मारावे आणि आपले काय मित्रकार्य साधावे असा हा महापराक्रमी वाली आहे. तेव्हा श्रीराम म्हणाले, दुंदुभीचे कलेवर उचलणारा मी तिसरा, डाव्या हाताच्या अंगठाने सहज उचलीन. तिथं वाली तेथील ताल वनातील वृक्ष गदागदा हलवायचा. रामाने एका बाणामध्ये विषम असे सप्तताड वृक्ष छेदले, एका रेषेत नसताना छेदले, म्हणून ताडच्छेदक जय जय राम. श्रीराम. पुढचं नाव आहे वाली मर्दन जय जय राम. श्रीरामानी विषमताल छेदल्यावर सगळीकडे सुखाचा कल्लोळ झाला. सर्व कपिकुळाला सुख प्राप्त झाले. जय जयकार करून श्रीरामांना लोटांगण घातलं. पुढे श्रीरामांनी सुग्रीवाला सांगितलं की किष्किंधा नगरीमध्ये जाऊन वालीला युद्धासाठी पाचारण कर, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू विजयी होशील. तू आधी निशंकपणाने युद्ध कर, युद्ध करताना रघुनाथाला विसरू नकोस असे रघुनाथांनी सांगताच सुग्रीवाने अति उल्हासाने भुभुक्कार केला. वालीच्या लक्षात आलं, सुग्रीव आपल्याबरोबर युद्ध करायचे धाडस करणार नाही, यामागे नक्की कोणीतरी असलं पाहिजे. त्यानं वेगानं उठून विजयमाला गळ्यामध्ये घातली आणि तात्काळ युद्धाला तयार झाला. विजयमाला घातली तरी आजचे युद्ध हे अतिसंकट आहे अशी मनामध्ये धाकधूक वाटत होती, पण आज मरणे किंवा मारणे असे निर्णायक युद्ध करूनच परत येऊ असा निश्चय त्यानं केला. वाली सुग्रीव समसमान बलवान होते. अत्यंत क्रोधाने एकमेकांच्यावरती भिडले. युद्ध कौशल्य पाहायला ब्रह्मादी देव आले. आकाशात विमानांची दाटी झाली. पर्वत, तालवृक्ष, मुष्टी अशा अनेक प्रकारांनी अतुल अमर्याद पराक्रमात धीर वीर वानरामध्ये कोणीही हार जाईना. वानरांचा पराक्रम पाहून रघुनाथ संतोषले. निर्णय लागणे अवघड आहे असे म्हणून श्रीरामांनी आपला बाण वालीला मारायला सज्ज केला. पण दोघांचे ठाण मान समरूप सम अवयव पाहून श्रीराम विस्म विस्मयपन्न झाले. दोघातला कुठला वाली, कुठला सुग्रीव? चुकून सुग्रीवाला बाण लागला तर मी सूर्यवंशामध्ये निंद्य होईन. विजयमाला गळ्यात असल्यामुळं वालीला युद्धाचे श्रम अजिबात होत नव्हते. ती विजयमाला सुग्रीवाला दाखवताच त्याची शक्ती क्षीण झाली, भोवळ आली आणि ऋष्यमूक पर्वतावरती येऊन पडला. वालीने विजय झाल्याचे घोषित केले. सुग्रीवाला खूप दुःख झाले. माझ्या संरक्षणाची प्रतिज्ञा व्यर्थच आहे असे म्हणत असतानाच लक्ष्मण हनुमंत तिथे आले. श्रीरामाने दोघे समसमान आहात म्हणून बाण मारला नाही. सुग्रीव म्हणाला, आता माझ्यात अजिबात शक्ती नाही, मी युद्ध करूच शकणार नाही. तेव्हा रघुनाथांनी सुग्रीवाला कृपेने आलिंगन देऊन अमृतहस्ताने स्पर्श केल्यावर त्याला पहिल्यापेक्षा शतपटीनं सामर्थ्य प्राप्त झालं. दोघा बंधूतला सारखेपणा पाहून श्रीरामांनी स्वतः निर्माण केलेली गजकमळांची माळ, कशानेही न तुटणारी माळ सुग्रीवाच्या कंठामध्ये घातली. सुग्रीवाने भुभुक्कार करून वालीला आव्हान दिले. तारा सुग्रीवाला सांगते, सुग्रीव गर्जत युद्धासाठी आला आहे. हा सुग्रीव नसून रघुपतीच्या साह्याच्या साह्याच्या बळाने येत आहे. तो सूर्यवंशातला पूर्ण अवतार प्रतापाचा तेजोराशी आहे. त्याला विरोध करू नको. सुग्रीवाशी सख्यत्व करून युद्ध क्रोध सोडून दे. सुग्रीव श्रीरामाला शरण गेलेला आहे आणि श्रीराम सर्वार्थानं शरणागताचा रक्षण करता आहे. शरणागताला जो विरोध करेल तो श्रीरामाचा शत्रू आहे. वैर सोडलेस तर श्रीरामाशी मैत्री होईल आणि तिन्ही लोकांमध्ये पावन होशील. हे सर्व मी तुझ्या हितासाठी सांगतो आहे. तारेचे वचन ऐकून वाली अत्यंत कोपायमान झाला. मी श्रीरामाशी युद्ध करणार आणि मीच जिंकणार असं म्हणून परत वाली सुग्रीव युद्ध सुरू झाले. वालीनं सुग्रीवाला खाली पाडलं. त्याच्या अंगावरती उडी मारणार तोच श्रीरामानी सोन्या रुपयांनी मंडित सपिच्छ बाण वालीच्या हृदयावरती मारताच वाली मूर्छित होऊन पडला.
जाग येताच वाली श्रीरामाला म्हणाला, तू अधर्म करणी केलीस. गुप्त राहून माझ्यासमोर न येता माझा घात करून काय पुरुषार्थ केलास? तुझा अधर्म पाहून माझ्या मला मनाला अनंत यातना दुःख होत आहे. तू सर्वज्ञ आहेस, नित्य निर्दोष आहेस. मग हा अधर्मघाताचा कलंक का लावून घेतलास? याने तुझी अपकीर्ती कायम राहील. वालीच्या बोलण्याने रामाने दुःख मानले नाही. त्याला धर्मवचन सांगू लागले. वाली, माझा बाण लागल्यावर स्वधर्माच्या गोष्टी सांगतोस? कन्या, भगिनी, बंधूची पत्नी ह्या तिघी कन्येसमान असून तू तुझी सुंदर पत्नी तारा असताना सुग्रीवाच्या पत्नीला पळवून अधर्म केलास. सुग्रीवाच्या मुलाला तुरुंगात टाकून अन्याय केलास. धर्ममार्गापासून भ्रष्ट झालेल्यांना दंड देणे हे राजाचं कर्तव्य आहे. धर्माने कामांधाला हाच दंड सांगितला आहे. आजच्या काळातील अनाचार, बलात्कार करणारे, अगदी राजसत्तेवर असणारेही उजळ माथ्याने वावरत आहेत, याचा विचार नक्कीच करायला हवा. स्त्रियांची अब्रू, लाज याबद्दल काहीही वाटत नाही. स्त्रिया आत्महत्या तरी करतात, नाहीतर त्यांचा खून केला जातोय. श्रीराम म्हणाले, मी सुग्रीवाला राज्य आणि पत्नी मिळवून देण्याचे वचन दिलं आहे. प्रतिज्ञापालन हा माझा धर्म आहे. मी धर धर्मानुकूलच वर्तन केलेलं आहे. पापीला दंड दिला नाही तर राजाला पाप लागतं. वालीला अनुताप झाला. त्याची चूक त्याच्या लक्षात आली. त्याचे डोळे अश्रूंनी डबडबले. तो केविलवाण्या दृष्टीने रामाकडे पाहू लागला. श्रीरामा, मी अपराधी आहे असे कधीच मला वाटलं नव्हतं. माझा अपराध मला मान्य आहे आणि तू केलेली शिक्षाही मला मान्य आहे. राज्य मदानं मी मदांध होऊन माझे हातून पापाचरण घडले. तुझ्या बाणानं माझा सर्व अभिमान गळून गेले. तू कृपाळू कृपामूर्ती माझ्या अपराधाबद्दल क्षमा कर म्हणून श्रीराम चरण धरले. अंगद माझा लाडका पुत्र आहे, त्याच्यावरती कृपा असू दे. माझ्या पत्नीकडे दयार्द्र दृष्टीने पहा. वाली काही क्षणांचा सोबती होता तेव्हा सुग्रीव वालीच्या चरणी कोसळून रडू लागला. वाली सुग्रीवाकडे पाहून म्हणाला, तुझ्यावर केलेल्या अपराधाबद्दल मला क्षमा कर. असे म्हणून वालीने आपले नेत्र मिटले. अशा तऱ्हेने विरोध रूपाने वालीचे उद्धरण केले म्हणून वाली मर्दन जय जय राम. श्रीराम. पुढचं आहे ताराबोधक जय जय राम. तारा किष्किंधा नगरीची सम्राज्ञी. ही वालीची पत्नी आणि राक्षसराज रावणाचे सुषेण राजवैद्य त्यांची धर्मकन्या. सौंदर्यवती, अतिशय विवेकी, चतुर, बुद्धिवान, राजनीतिज्ञ, वाक्पटू, साहसी, योग्य सल्लागार, गुप्तचर यंत्रणेचा वापर कसा करायचा हे तिला ज्ञान होते. तिचा पती वालीच्या प्रती तारा कर्तव्यदक्ष आहे. रामायणातील महत्त्वाची व्यक्ती आहे. वालीपासून लपून राहणाऱ्या सुग्रीवाने दुस्साहस करण्यामागे कोण आहे हे तिने शोधून काढले होते आणि दंडकारण्यातील हजारो राक्षसांचा वध करून तेथील जनतेची राक्षसी अत्याचारांपासून मुक्तता ज्या रामलक्ष्मणानं केली आहे आणि त्यांनी सुग्रीवाला किष्किंधाचे राज्य देण्याचे आश्वासन दिले आहे. श्रीरामासारख्या पराक्रमी व्यक्तीशी वैर करणं हिताचं नाही. किमान सकाळपर्यंत तरी थांबा असा तिने वालीला सल्ला दिला. पण वालीनं ताराच्या सल्ल्याकडे लक्ष दिलं नाही. हितचिंतक वानरांनी ताराला पुत्र अंगदासह पळून जाण्याचा सल्ला दिला, पण तिने ते मान्य केले नाही. आपला क्रोध आवरून पुत्राच्या हिताचे रक्षण केले. वालीवधाचा दोष रामाला दिला नाही. इक्ष्वाकू कुलभूषण श्रीराम हे न्याय्य आहेत. जे काही घडले त्याला माझा पती वालीच कारणीभूत आहे. तिने आपल्या वाक्चतुर्याने श्रीरामाला वालीप्रमाणे तिचाही वध करण्याची विनंती करते. मी पतीशिवाय जगू शकत नाही. श्रीरामांनी ताराचे सांत्वन केले. वाली पापमुक्त होऊन स्वर्गलोकी गेला आहे. विधात्याच्या निर्णयाचे कोणीही उल्लंघन करू शकत नाही. आता आपण आपापली कर्तव्य करा. किष्किंधा राजाची तू राजपत्नी हो. सुग्रीवाचा अंगीकार करून माझ्या आज्ञेनं राज्य कर. धीरापासून संततीला धर्मशास्त्राचाही आधार आहे. सर्वांभूती भगवतभाव ठेव. सुग्रीव आणि तारा दोघांनाही विस्मय वाटला. वालीपुत्र अंगदाला युवराज्याभिषेक केला. असे हे श्रीरामाने ताराचे सांत्वन केले म्हणून ताराबोधक जय जय राम. श्रीराम. पुढचं नाव आहे अंगद पालक जय जय राम. वाली प्राण सोडताना अंगदाला म्हणाला, अंगदा, तू एका पुरुषार्थी पित्याचा पुत्र आहेस. आपली जबाबदारी ओळखून वाग. आता यापुढे तुझ्या काकाचं राज्य असणार आहे. आता तू अल्लडपणा सोडून दे, चांगला वाग. आत्ता तुझा पिता तुला सोडून जात आहे, पण माझ्या पश्चात तुझी काळजी वाहणारा माझ्यापेक्षाही चांगला समर्थ पिता मी तुला देऊन जाणार आहे. असं म्हणून वालीनं आपला हात प्रभू श्रीरामचंद्रांच्या हातावरती ठेवला. प्रभू म्हणाले, तू अंगदाची काळी काळजी करू नकोस. माझ्या पुत्राप्रमाणे मी त्याचा सांभाळ करीन. आणि वालीनं आपली मान टाकली. वालीच्या अंतिम इच्छेचा श्रीरामांनी सन्मान करून सुग्रीवाला किष्किंधा नगरीचा राजा आणि वालीपुत्र अंगदाला युवराज बनवले. अंगदाचे लालन पालन अत्यंत लाडाकोडामध्ये झाले. अंगद अत्यंत शूर बुद्धिमान होता. सीता शोधासाठी वानरसेनेचे नेतृत्व अंगदाकडे होते. श्रीराम सेना जेव्हा लंकेमध्ये पोचली तेव्हा सर्वांनी अंगदाला रावणाकडे दूत म्हणून पाठवायचे असे समर्थन केले. अंगद रावणाकडे शांतिदूत म्हणून गेला. तिथं त्यानं आपल्या शक्ती आणि बुद्धीचा परिचय करून रावणाला दिला.
रामचरित मानसमध्ये संत तुलसीदास वर्णन करतात, मदोन्मत्त हत्तीच्या झुंडीमध्ये सिंह निशंक होऊन चालतो तसे अंगद श्रीरामांच्या प्रतापाचे हृदयामध्ये स्मरण करत अत्यंत निर निर्ध निर्भयतेनं रावणाच्या सभेमध्ये बसला. श्रीरामांच्या आश्वासनाने अंगद निर्भय झाला, म्हणून अंगद पालक जय जय राम. श्रीराम रविसुत पालक जय जय राम. राक्षसराज रावण हा पृथ्वीवरती खूप अत्याचार करत होता. देवांनाही तो आवरत नव्हता. म्हणून ब्रह्मादिक देवांनी विष्णूजवळ प्रार्थना केली. सर्वांची विनंती ऐकून भगवान विष्णूंनी मी पृथ्वीवरती रघुवीर श्रीराम म्हणून मानव रूपामध्ये जन्म घेईन. आपण सर्वांनी वानर रूपे धारण करून मला सहाय्यभूत व्हावे. आपण सर्वांनी मिळून स्वधर्म वाढवू. श्रीरामांची सेवा करता यावी. अवतार कार्याला मदत म्हणून काहींनी आपले पुत्र पाठवले. त्यातील सुग्रीव हा सूर्यपुत्र होता. सुग्रीवम जनयामास तप तपनस्तप पताम वराहा. श्रीरामांनी सुग्रीवाला दिलेले आश्वासन पाळले. सुग्रीव राजा झाल्यावर विलासामध्ये रमू लागला. तेव्हा अत्यंत क्रोधाने लक्ष्मणाने सुग्रीवाला सीताशोध रामकार्याची जाणीव करून दिली. सुग्रीव आपले हेमसिंहासन, राज्याभिमान, राज्यसन्मान सोडून लक्ष्मणाचे पाय धरले. मी श्रीराम सेवेला चुकलो, आता रामकार्यामध्ये कोणताही हलगर्जीपणा होणार नाही असं म्हणून सर्व प्रमुख प्रधानांसह वाजंत्री, वाद्ये, रथ आणि शिबिकांसह माल्यवंत पर्वतावरती प्रस्रवणगिरी शिखरावर श्रीराम ज्या गुहेमध्ये होते तिथे येऊन अंगद, सुग्रीव, सौमित्रांनी श्रीरामाला नमस्कार केला. अजानुबाहू श्रीरामांनी सुग्रीवाला आलिंगन दिलं. श्रीरामांनी आपल्याला क्षमा केल्याचे समाधान सुग्रीवाला झालं. श्रीरामांचा क्षमा हा विशेष गुण इथं दिसून येतो. असे हे रविसुत पालक जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ.